हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, काल बऱ्याचशा भागामध्ये गारपीट आणि पाऊस झालेला आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांचे फोन कमेंट्स येत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या.
हं, हं.
तर सर, आता पुढील अपडेट कशी राहणार? आता बऱ्याचशा भागामध्ये ऊन आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये पाऊससुद्धा होत आहे.
हो,
तर सर, आता पुढील 4-5 दिवस वातावरण कसं राहणार? कोणत्या भागामध्ये पाऊस राहणार, कोणत्या भागामध्ये ऊन तपणार, याबद्दल सविस्तर माहिती द्या सर.
नक्कीच. आता आपण बघतोय सध्या कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये आणि छत्तीसगडमध्ये, तेलंगणा, छत्तीसगड, तमिळनाडू या तिन्ही राज्यांमध्ये अवकाळी सातत्यानं मागच्या आठवड्यापासून बरसतोय आणि कालपासून त्याने थोडीशी दिशा बदलली आहे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने आणि त्याच्या रडारवरती आले आहे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुण्याचा काही बहुतांश भाग.
हो, बरोबर आहे सर. हो. हं.
हा जो पाऊस आहे हा सर्वदूर होत नाहीये, कारण की अवकाळी आहे. काही ठिकाणी ढगांचा गडगडाट होऊन तिथे पाऊस बरसतो देखील.
हं.
काल बघितलं आपण तासगावच्या बहुतांश भागांमध्ये गारपीट देखील झालेली आहे.
हो.
तर हे जे संकेत आहेत निसर्गाचे, अतिशय भयंकर जे वाढलेले टेम्परेचर आहे ते कुठेतरी अवकाळीचे तडाखे देत राहील.
हं.
सर्वदूर नसल्यामुळे बरेचसे शेतकरी निवांत दिसत आहेत आपल्याला या काळामध्ये.
हो, बरोबर आहे सर.
पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष आपल्याला थोडं महागात बी पडू शकतं.
हं.
पण हा जो आठवडा आहे, वातावरण हे कोरडं बहुतांश भागांमध्ये राहील, पण सर्वदूर कोरडं नाहीये.
हं. हां, हां.
आता आपण याची संपूर्ण रूपरेषा बघूयात.
हं.
आज सुद्धा सांगली, सातारा, पुण्याच्या आणि सांगली च्या दक्षिण उत्तर भागांमध्ये तसेच सोलापूर, धाराशिवमध्ये काही ठिकाणी पाऊस होणारच आहे.
हां. हो, हो.
तर पडसाद जे आहे ते धाराशिव आणि लातूरमध्ये देखील तुरळक ठिकाणी, जसे की निलंगा साईड आहे, कर्नाटकची जी साईड आहे त्या साईडला होईल.
हं. हं.
कारण की दक्षिण कर्नाटकमध्ये बरसत असलेला पाऊस मध्य कर्नाटकपर्यंत पोहोचला 2 दिवसापूर्वी आणि उत्तर कर्नाटकमध्ये मागच्या 24 तासापासून तो सक्रिय होतोय आणि त्याची जी डायरेक्शन आहे, जी दिशा आहे ती सरळ सरळ कर्नाटकमधून उत्तरेकडे सरकताना म्हणजे महाराष्ट्र राज्याकडे आपल्याला पाहायला मिळते.
हो. हो. हं. हो.
तर हे जे अवकाळीचे लक्षणं आहेत हे थोडे किचकट आहेत आणि खराब देखील आहेत.
हां.
म्हणजे काही हानी होणं, जीवितहानी होणं असे प्रकार देखील यामध्ये घडण्याचे चान्सेस जास्त असतात.
हो, हो.
तर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला असेल, सध्या महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात म्हणजे विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, इथे असं नुकसान करणारं वातावरण नाही आहे.
हं. हं.
पण सिस्टम ह्या 26 तारखेपर्यंत डेव्हलप होण्याचे चान्सेस बरेचपैकी आहेत.
हो.
म्हणजे अचानक येणारा आभाळ, त्यात तुम्हाला किंवा माझ्यासारख्या काही भागांमध्ये फोनांचा वर्षाव होणं हे देखील ह्या काळामध्ये घडणार आहे.
हं. हो.
आता बघा, उद्याचं आजचं जे वातावरण आहे ते नाशिकपर्यंत मजल मारते.
हं, हं.
नाशिकच्या दक्षिण एरियापर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होईल. सांगलीमध्ये आहेच आजच्या पण डेटला आणि उद्याच्या पण तारखेला 23, 24 दोन्ही एप्रिलला.
हो, हो.
तर सांगलीबरोबरच पंढरपूर एरियामध्ये, तुळजापूर एरियामध्ये काही ठिकाणी पडसाद उमटतील, पावसाची शक्यता आहे.
हं, हं.
आणि हे झालं, आता हे असं प्रकरण जे आहे ते 28 तारखेपर्यंत असं किरकोळ भागांमध्ये चालेलच.
हो, हो.
पण विदर्भात पहिली मजल जी आहे, जसं की चंद्रपूर आणि खालचा गोंदिया, नागपूर जो पट्टा आहे यामध्ये 29 एप्रिलला मजल मारणार आहे.
हां. हं.
30 एप्रिलपासून महाराष्ट्रात हळूहळू त्याची वाटचाल पूर्वेकडनं काही ठिकाणी दक्षिणेकडनं होणार आहे.
हो.
आणि जसं जसं वातावरणाची जी तापमानाची आपली कंडिशन बघतोय आपण, उष्णतेची लेवल वाढते आणि त्यात दमटपणा पण आहे.
हं.
हे ढगांना पोषक परिस्थिती निर्माण करणारं वातावरण आहे, शेतकऱ्यांना माहिती देखील आहे.
हो, बरोबर आहे.
तर याचे पडसाद मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 2-3 तारखेपासून अधिक रुपया वाढायला सुरुवात होईल.
हं, हं.
त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ हे तिन्ही विभाग याच्यामध्ये मोडले जातील.
हो.
त्यामुळे 2 तारखेपासून आपण 29 तारखेपासून म्हणूयात, कारण की पूर्व विदर्भात 29 तारखेलाच मजल मारतोय.
हं.
तर सरळ सरळ 29 ते 6 मे पर्यंत राज्यातल्या विविध भागांमध्ये अवकाळी सुरुवात करेल.
हं.
अवकाळीची रूपरेषा आणि तीव्रता जर आपण बघितली तर गारपिटीच्या उंबरठ्यावरती देखील महाराष्ट्र पुढच्या आठवड्यामध्ये मे महिन्यामध्ये राहू शकतो.
हो, हो. आणि सर आता हे गारपीट कोणत्या भागामध्ये राहणार समजा?
आता ह्या 2-4 दिवसाची लक्षणं सरळ सरळ सांगली आणि सोलापूर भाग दिसतोय, पुण्याचा पण भाग दिसतोय, तुरळक ठिकाणी सातारा पण दिसतोय.
हं. हां, हां.
हे सर्वदूर होणार नाही, एक दोन एक दोन खेडे घेईल, पण पावसाचं प्रमाण आणि भीती दाखवणारं वातावरण हे ह्या जिल्ह्यांमध्ये स्टार्टअप झालेलं आहे मागच्या 24 तासापासूनच.
हो, हो.
तर हे 2-3 दिवस आता बरेचसे शेतकरी कामं देखील करतायत, तर त्या शेतकऱ्यांना फक्त एवढंच अलर्ट असेल, हे सगळीकडे पडणार नाही आहे.
हं.
फक्त असं काही गडगडाट, विजांचा कडकडाट ऐकू येत असेल तर आपली जनावरं किंवा आपला जीव सुरक्षित ठिकाणी हलवायचा आहे. आणि पुढील काळामध्ये 6 मेच्या काळामध्ये आपण तर जोडलेलो आहोतच एकामेकांसोबत कॉलिंगच्या मार्फत, असे संकेत तुम्हाला देता येईल.
हो. हो.
पुढील काळातले जिल्हे आज जरी डिक्लेअर केले ते डायव्हर्टिंगमध्ये आहेत.
हं.
आज आपण म्हटलं वाशिममध्ये गारपीट होईल, पण ते त्या 4-5 दिवसाच्या वातावरणामध्ये तो जिल्हा बदलून यवतमाळमध्ये ट्रान्सफर होऊ शकतो.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे संभाव्य शक्यता आपण विदर्भाचं नाव घेईल, खानदेशचं पण नाव आहे आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचं नाव आहे.
हो. हं. हं, हं.
दक्षिण महाराष्ट्र सध्या चालू आहे.
हो.
तर लक्षात घ्या, फक्त पुढील काळामध्ये मे महिन्याचा जो पहिला आठवडा आहे तो अवकाळी पावसाच्या रडारवरती येतोय आणि टक्केवारी मागच्या पावसा एवढीच आहे, म्हणजे सर्व दूरची नाही आहे.
हो. हो.
तर फक्त आपल्याला काळजी एवढीच घ्यायची की आपले जे काम आहे ते रेग्युलररित्या करायचे.
आणि सर आपण यापूर्वी एका अंदाजामध्ये सांगितलं होतं की मेच्या सुरुवातीलाच वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. तुम्ही याआधी सांगितलं होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हो सांगितलंय, पण ते काय होते, शेतकरी व्हिडिओ पाहतात, माहिती स्वतःपुरती ठेवतात, सगळ्यांना ती जर शेअर केली अनेक शेतकऱ्यांपर्यंत, गरजू शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचवली तर ते त्यांना फायदा होईल ना.
हो.
तर माझं एक म्हणणं आहे, कुठल्याही चॅनलवरती सचिन सर असतील किंवा माझं वैयक्तिक असेल, हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे.
हो, हो, बरोबर. हो.
आणि तुमची इच्छा असेल किंवा आम्हाला शेअर करायचं किंवा असं माहिती नाही, तर नुसतं लाईक जरी केलं की आम्हाला माहिती शेवटपर्यंत ऑटोमॅटिक यूट्यूब सगळ्यांना ते शेअर करतं.
हां, हां. आणि
तर ते काही काळजी करू नका, सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपले अंदाज आहेत. तुम्ही इंस्टाग्रामवरती गेले तरी तोडकर हवामान अंदाज कुठेही सर्च करा, त्यामध्ये तोडकर हवामान अंदाजशी संबंधित असलेले चॅनल जसे की Sachin thakare तुम्ही बघताय यांचं पण टॅगिंगवरती वरती येईल किंवा विविध प्रकारचे.
हं. हो.
प्रत्यक्षात माझा जरी लाईव्ह बघायचा असेल तर तुम्ही फेसबुकला कनेक्ट होऊ शकता, तोडकर हवामान अंदाज सर्च करा.
चॅनलला सर्च करा, सगळीकडे तुम्हाला मी स्वतः दिसेल आणि तुमचे प्रश्न देखील घेताना तिथे पाहायला मिळतील.
हो.
आणि ज्या भागातनं जास्त कमेंट्स असतील, व्ह्युअर्स जास्त असतील, त्या भागाची सुद्धा आपण माहिती त्याच पद्धतीनं जास्त प्रमाणात देखील घेत असतो.
हं. हो.
पण ज्या ठिकाणी आपला ऑडियन्सच नाही तिथली माहिती घालण्यात आपण वेळ घालवत नाही आहे.
बरोबर.
आणि उदाहरणार्थ सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही ग्रुप्स बनवा, तिथे सचिनचा किंवा माझा जरी नंबर तुम्ही शेअर केला ग्रुपमध्ये, स्वतः ॲडमिन जर झाला तुमच्या भागांची माहिती देखील तुम्ही कॉल जरी केला आणि ती रेकॉर्डिंग सचिनला जरी पाठवली तर त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकते.
हो, बरोबर आहे. ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.